मला कोणी संपर्क केलेला नाही. माझ्या सर्व आमदार जे आमचे आहेत त्यांचा सकाळपासून माझा संपर्क झाला, सगळे जागेवर आहेत, कुणी कुठं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही,
भाजपकडून तुम्हाला काही ऑफर दिली गेली आहे?
अजिबात नाही.
पण सर, एक प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस भाजपमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नेते आयात केले गेले, पण मूळ निष्ठावंत भाजपवरती अन्याय होईल का? कारण काही लोक म्हणतायत की भाजपच्या त्या लोकांना आरक्षण दिलं जावं पाहिजे, जेणेकरून त्यांना विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळेल.
आहे. आता त्या पक्षातले जे निष्ठावंत आहेत त्यांचा तो प्रश्न आहे, तो ते पक्षाचा त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्याबद्दल ते सगळे सहन करतायत. आता त्याला आज मी त्याच्यावर कशाला भाष्य करू?
पण भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यांनी काही लोकांना ऑफ रेकॉर्ड असं सांगितलेलं आहे की jayant patil यांची दिल्लीतल्या वरिष्ठांबरोबर बैठक झाली.
मी दिल्लीला कधीच गेलेलो नाही अलीकडच्या काळात, त्यामुळे बैठक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी आमच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टात केस चालू होती, इलेक्शन कमिशनमध्ये केस चालू होती, त्यावेळी मी माझ्या पक्षाचं महाराष्ट्रात काम करत होतो. त्यामुळे मी दिल्लीलाच अलीकडे अनेक महिने, कदाचित त्यापेक्षा जास्त काळ असेल, मी दिल्लीला गेलेलो नाही. त्यामुळे माझी कुणाशी भेट होण्याचा प्रश्न उद्भवलेला नाही.
पाटील साहेब, चर्चा मुळात अशी या संदर्भात गॉसिप आहे की तुमच्या मुलाला लोकसभेचं तिकीट द्यावं या हेतूने अशा स्वरूपाचे दबाव तंत्र काही सुरू आहेत का? आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी होतील अशी एक चर्चा आहे.
तशी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही. आणि राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, या पक्षाच्या वतीने हातकणंगले किंवा सांगली या ठिकाणी प्रतीक पाटील उभा राहू शकतो का याची चाचपणी आम्ही केली. दोन्हीकडून चांगला प्रतिसाद आहे, पण त्याचा विचार अजून आम्ही कुणी केलेला नाही.
भाजपकडून कुठेतरी प्रयत्न केला जातो का jayant patil अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसचा विकल्प करण्याचा?
आता हा प्रश्न तिकडे विचारायला पाहिजे ना तुम्ही, आपण कसं काय बोलणार?
त्यांच्याकडे उमेदवार नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर हे अशा पद्धतीची वेळ आलेली काय त्यांच्याकडे उमेदवार नाही किंवा उमेदवार पडण्याची शक्यता दिसते, जे पावर सगळं महाविकास आघाडीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसते, सर्व जे बोलत आहेत त्यानुसार, आणि त्यामुळे कुठेतरी विरोधी पक्षातल्या चेहऱ्यांना आपल्या पक्षात सोडून घेण्याचा प्रयत्न होतो.
जे प्रश्न तिकडे काय आता बरेच चेहरे तिकडे गेलेले आहेत, पण जनतेच्या मनात काय आहे ते निवडणुकीनंतरच कळेल आपल्याला.
पाटील साहेब, तुम्ही आता म्हटलं की प्रतिक्रियेला त्यांच्या नावाला खूप चांगला प्रतिसाद आहे, पण तिथून विद्यमान खासदार म्हणजे राजू शेट्टी यांची नाव पुढे येत आहे, त्यामध्ये चर्चा आहे. यामुळे कदाचित प्रतीक पाटील हे पर्यायी मार्ग स्वीकारतील का, असा एक प्रश्न उपस्थित होतोय. तशी एक चर्चा खूप स्थानिक लेवलला सुरू आहे.
आहे, परंतु राजू शेट्टी यांनी आमच्याशी कोणतीही चर्चा केलेली नाही. आघाडीची चर्चा ज्यावेळी झाली त्यावेळी त्या मतदारसंघाची त्या ठिकाणी शिवसेनेने उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने त्या ठिकाणी आपली काही मतं मांडलेली आहेत, त्यामुळं त्याचा अजून निर्णय झालेला नाही.
मुळात
पण jayant patil साहेब, असं का व्हावं की वारंवार तुमचंच नाव जे आहे ते दर एक अर्ध्या दर 15 दिवसांनी तुमचं नाव का चर्चेत येतं?
आज तर 15 दिवस जास्त झाले, 8 दिवसांनी तो तुम्हीच हे शोधून काढलं पाहिजे. ती तेवढं माझं काम तुम्ही करा की का असं होतंय.
पण सर, अशी पण चर्चा आहे की जर तुम्ही महायुतीमध्ये सामील झाला तर तुम्हाला डायरेक्ट मंत्रीपद देखील दिलं जाईल, म्हणजे महत्वपूर्ण खातं दिलं जाईल.
मी 17-18 वर्ष मंत्रिमंडळात काम केलेलं आहे, त्यामुळं ते काही एकमेव प्रलोभन असू शकत नाही ना. <laughs>
लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातली चर्चा अंतिम झाली आहे का? कधीपर्यंत उमेदवारांची नावं फायनल होतील आणि जाहीर?
आम्ही काँग्रेस आणि shivsena उद्धव ठाकरे गट अशी चर्चा यापूर्वी झाली आहे. बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या बरोबर आमच्या 1-2 बैठका झाल्या, त्यांच्याबरोबर चर्चा परत लवकरात लवकर करायचा आमचा प्रयत्न आहे. बऱ्याचशा समन्वय तिन्ही पक्षात झालेला आहे, त्यामुळं मला खात्री आहे की एक 7-8 दिवसात आम्ही काही निष्कर्षापर्यंत येऊ. पण बाळासाहेब आंबेडकर साहेबांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन आमचा प्रयत्न राहील की महाराष्ट्रात ही महाविकास आघाडी अधिक व्यापक स्वरूपात लोकांच्या समोर जाईल.
पाटील साहेब, भाजप प्रवेशाच्या या चर्चा आहेत एकंदरीत तुमच्या अनुषंगानं किंवा इतरांच्या अनुषंगानं, याचा फायदा कोणाला मिळतो एकंदरीत असा वाटतं तुम्हाला? कोण तुमचं नाव बदनाम करतं?
मी हे उलटं घेतो, तुम्ही आम्हाला प्रसिद्धी देताय आणि त्यामुळे प्रसारमाध्यमावर माझा राग नाहीये. तुम्ही प्रसिद्धी देता तेवढाच वेळ लोकांच्याशी आमचा संपर्क होतो, त्यामुळं याचं सगळ्याचं श्रेय तुम्हालाच आहे.
तुमचं नाव वारंवार चर्चेत का येत आहे या अनुषंगानं?
ते मी सांगितलं ना, ताईंना सांगितलं मी, तुम्ही जबाबदारी घ्या आणि हे हुडकून काढा.
लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याकडून लढवली जाणार आहे अशी एक माहिती येते.
हो हो, नाही, रावेरच्यासाठी shivsena, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत जी साधक बाधक चर्चा झाली त्यात खडसे साहेब त्या ठिकाणी निवडणूक लढवणार होते, पण त्यांची प्रकृती मधल्या काळात अस्वस्थ असल्यामुळं ती निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी यापूर्वी असमर्थता व्यक्त पक्षाकडे केलेली आहे.
तो असेल.
त्यामुळं त्यांना विचारून तिथं पर्याय हुडकण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण त्याला shivsena आणि काँग्रेस पक्षाची अजून मान्यता मिळालेली नाही.
आतापर्यंत किती जागेचं म्हणजे महाविकास आघाडी किती जागेच्या बैठकीत चर्चा झालेली आहे आणि किती जागा अजून?
सगळ्याच जागांची चर्चा झालेली आहे. सगळ्याच जागांवर मतैक्य होण्याची लगेच शक्यता आहे. फक्त बाळासाहेब आंबेडकरांच्याशी चर्चा करून आम्ही हे पूर्ण त्यांना विश्वासात घेऊन आम्ही फायनली योग्य तो निर्णय घेऊ.
सर, पुढील 10-15 दिवसात मोठे राजकीय भूकंप होतील असं सुनील तटकरे म्हणतात.
आता हा प्रश्न तुम्ही पुढे विचारला पाहिजे, तुम्ही माझ्यावर का अन्याय करताय?
तुम्हाला कोण बोलले असतील असं वाटतं का आणखी काय?
असं स्वतःला मी एवढा मोठा समजत नाही की <laughs> त्यामुळे भूकंप होईल. तुम्ही त्यांनाच पुढचा प्रश्न विचारायला पाहिजे की भूकंपात कोण कोण गाडले जाणार आहेत. मला माहीत नाही नक्की कारण काय, कशामुळे घडली, त्याची माहिती दुपारपर्यंत मी घेईन आणि मग संध्याकाळी मी माझी प्रतिक्रिया देईन.
सर, नवीन जे नाव मिळालेलं आहे ते कायमस्वरूपी ठेवावं निवडणुकीपर्यंत अशी मागणी जी आहे ती करण्यात आली आहे.
आज थोड्या वेळाने
सुरू झाली, सुनावणी सुरू झाली,
सुरू झाली आहे.
सुनावणी झाली आहे,
सुरू झाली.
तशी मागणी तुमच्याकडून
तर त्यावर बघू ना आता काय कोर्टाकडून काय उत्तर येतंय ते बघू आपण.
पण आपल्याकडे मागणी करण्यात आली की ते चिन्ह आणि ते नाव जे आहे ते किमान लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत कायम ठेवलं जावं.
सर, मागणी करण्यात आली.
मला एक्झॅक्ट कोणत्या मुद्द्यावर आम्ही काय मागणी केली हे मला माहीत नाही. आमची मूळ भूमिका आहे की आमचा पक्ष आमच्यावर राहावा. आज कोर्टासमोर वकिलांचे कोणते मुद्दे मांडले जाणार त्याच्याबद्दल मला आत्ता कल्पना नाही.
सर, नितेश राणे यांचा एक वादग्रस्त भाषणाचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल आहे. पोलीस जे आहे ते मला काही करू शकणार नाही, माझे व्हिडिओ तयार करतील आणि माझ्या फक्त बायकोला दाखवतील असं विधान त्यांनी केलं.
याच्याकडे आपण कसे बघता? This is my question to you. म्हणजे माझा उत्तर देतो मी, पण कशाबद्दल अभिमान बाळगायचा आणि कोणत्या स्तराची भाषा सार्वजनिक जीवनात वापरायची, अगदी विरोधकांच्यावरही बोलत असताना सबुरीने बोलायची महाराष्ट्रात आजपर्यंतची परंपरा आहे. त्या सर्वांना छेद गेलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या एका महत्त्वाच्या नेत्यांच्या महत्त्वाच्या मुलाने जो लोकप्रतिनिधी राहिलेला आहे त्याने अशी भाषा वापरणं हे भारतीय जनता पक्षाला कितपत मान्य आहे हे समजून घेणं आवश्यक आहे.
भारतीय जनता पक्षाला ही भाषा मान्य आहे का, याचा खुलासा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केला तर महाराष्ट्राला थोडीशी माहिती अधिकची मिळेल.
असं काहीसं वक्तव्य गुलाबराव पाटील पण करतायत.
हा,
त्यांनी असं म्हटलेलं आहे, गुलाबराव पाटलांनी त्यांनी असं म्हटलंय की आम्ही आधी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर लव्ह मॅरेज केलं, मग नंतर तलाक घेतला, मग परत आता लग्न केलेलं आहे आणि आता आमचा विकासाचा संसार चालू आहे. याच्याबद्दल वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, किती वेळा तलाक घेतला, किती वेळा लग्न केलं हे फार महत्वाचं नाही. जिथे आहे तिथं संसार सुखाचा आहे का? तो संसार सुखाचा असेल तर काय कुणाची चिंता नाही, कोणी मग त्याच्यात पडणार नाही. पण तो संसार सुखाचा दिसत नाही ही तर महाराष्ट्राची समस्या आहे.
तर गेल्या काही महिन्यापूर्वी गणपतराव गायकवाड यांनी पोलीस स्थानकात गोळीबार केला, पुन्हा बरेच काही दंगलीचे पण प्रयत्न झाले, पण विरोधक कुठंच रस्त्यावर उतरताना दिसत नाही.
मराठा आरक्षणासंबंधी सर, मराठा आरक्षणासंबंधी
प्रमुख झाले का?
आक्रमक म्हणजे गृह विभागाविरुद्ध आक्रमक होताना कुठे विरोधक दिसत नाही.
नाही, आता पोलीस स्टेशनवर जाऊन जर गोळीबार होत असेल तर ही दहशतच आहे ना.
आपण तर विरोधक कुठं आंदोलन करताना दिसत नाही गृह विभाग.
आंदोलन करताना निषेध अनेक ठिकाणी व्यक्त झाले, लोक आता व्यक्त कमी होतात, पण प्रत्येकाला हे म्हणजे अशा जबाबदार आमदारांच्याकडून अशी भूमिका, अशी घटना घडली याचं म्हणजे महाराष्ट्रात न कधी घडलेली घटना आहे. It is very surprising. त्यामुळं या सगळ्या गोष्टी भविष्यकाळात लोकांच्या पुढे येतीलच.
सर, मराठा आरक्षणासंबंधी सर, मराठा आरक्षणासंबंधी उद्या एक महत्वाचं अधिवेशन होणार आहे.
उद्यापासून विशेष अधिवेशन होत आहे. उद्या
मात्र हे विधेयक चर्चेविना पारित होण्याची शक्यता. यापूर्वी दोनदा कोर्टात मराठा आरक्षण टिकलं नाही, कसं बघता?
नाही, आता उद्या राज्यपालांचं अभिभाषण होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर चर्चा किती जणांनी करायची ह्याविषयी माझ्या माहितीनं गटनेते बसून चर्चा करणार आहेत. तेवढे मर्यादित स्वरूपात चर्चा होईल, कारण मराठा आरक्षणाबाबतीत सभागृहातल्या प्रत्येक सदस्याला बोलायची इच्छा असेल, पण पक्षाने आपली भूमिका मांडण्यासाठी या प्रत्येक पक्षाच्या वतीने एक दोन एक दोन अशी काही संधी, काहीतरी चर्चा होईल उद्या. तेवढ्या मर्यादित चर्चा होऊन निर्णय होईल. चर्चेपेक्षा मराठा समाजाच्या ते जे बिल मांडलं जाईल किंवा जे काही ठराव मांडला जाईल त्याच्या संबंधात सर्व पक्ष कमी वेळेत जास्ती भूमिका मांडू शकतील असं मला वाटतंय.
फडणवीस यांच्या काळामध्ये सुद्धा असंच विशेष अधिवेशन बोलून मराठा समाज आरक्षण दिलं होतं, पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. तुम्हाला वाटतं का हे पण सुप्रीम कोर्टात टिकवून हे आरक्षण?
उद्या बोलेन मी त्याच्यावर सभागृहात.
लोकसभा सीट शेयरिंग को लेकर खास बात है, कहाँ आप लग रहा है कि पेच फंसा कि वक्त कम है, प्रचार आप लोग को ज्यादा करना है, जिस तरह की पहले ही टूट फूट पार्टी में
पहले एक जमाना था कि दो